नमस्कार माझ्या सगळ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आता टायमिंग दाखवते तुम्हाला सुरुवातीला. तर इथे बघू शकता पावणे दहा झालेले आहेत आणि आता पावणे दहा वाजलेत आणि बाळाला मी छान अशी आंघोळ वगैरे पण घातलेली आहे. हां देते देते. स्वयंपाक बाकी आहे माझा. तर आज थोडासा ना स्वयंपाक मी उशिराच करत आहे, कारण सकाळी आयुषला मी स्कूलला पाठवलं, त्याचा टिफिन वगैरे त्याला सगळं करून दिलं होतं, भाजी चपाती, पण आमचं मी काहीच केलं नव्हतं. कारण खरं सांगते सकाळपासून मी प्रयत्न करते की मी स्वयंपाक बनवू कसा तरी, पण शिव मला अजिबात काहीच काम नाही करू देते, सारखं रडत होता. तर आता मग पटकन मी त्यामुळे सगळं किचन वगैरे आवरून घेतलं, आंघोळ वगैरे केली, बाळालाही आंघोळ घातली आणि आता पटकन स्वयंपाकाला लागते. चला थोडंसं त्याला टी व्ही वगैरे चालू करून देते.
तर आता मी आलेली आहे किचनमध्ये आणि तुम्ही बघू शकता इथे रात्रीच मी किचन किती क्लीन वगैरे केलं होतं, पण ना सकाळी थोडेसे भांडे वगैरे होते तर ते सगळे मी घासून ठेवले आणि त्याचबरोबर ना हे पाण्याचा जो जार आहे ना तो पण मी घासून ठेवला होता. तर हे पण मी सुकवण्यासाठी आता बाहेर नेऊन ठेवला. त्यानंतर जे किचन काउंटर टॉप आहे ना त्यावरलं सर्व पाणी मी वायपरनी सिंकमध्ये हे केलं आणि त्यानंतर आता कधी पण जेव्हा पण मी स्वयंपाक वगैरे बनवते ना बघा, तर त्यावेळेस काय करते, जे काही आपला किचन काउंटर टॉप आहे ना ते एकदा कपड्याने पुसून घेते. तर आता सगळे कपड्याने वगैरे पुसून घेते आणि आज ना सुरुवातीला मी पिल्लूच्या नाश्त्यासाठी काहीतरी बनवणार आहे आणि भात वरण वगैरे संध्याकाळी मी त्याच्यासाठी बनवते, दुपारी खिचडी वगैरे बनवते किंवा मग उपमा झालं, शिरा झालं, असं उत्तप्पे डोसे असं मी बनवत असते बाळासाठी. तर आज ना मी काय म्हणलं काहीतरी वेगळं त्याला करून द्यावं. आणि तुम्ही ते बघू शकता बाहेर किती जोरात पाऊस चालू आहे. तर आरूला मी स्कूलला पाठवलेलं आहे. आरूचा टिफिन वगैरे सगळं बनवून दिलं त्याला, भाजी चपाती, तो स्कूलला गेला आहे. आणि त्यानंतर आता इथे मी माझ्यासाठी बनवत आहे चहा आणि नवरोबा पण घरी नाही आहेत कारण ते त्यांच्या कामानिमित्त बाहेर गेलेले आहेत. तर त्या त्यामुळे मग माझ्या एकटीसाठीच चहा बनवायचा होता. तर मस्तपैकी पावसाकडे बघत बघत चहा वगैरे बनवला.
आणि तुम्ही पण या चहा प्यायला ताईंनो. तर चला मस्तपैकी चहा झालेला आहे. आणि इथे ना थोडेसे तोस वगैरे पण मी घेतले. आमच्या बाजूला ना एक छोटी मुलगी राहते, तर ती शिवसोबत खेळायला आलेली आहे. तर मी म्हणलं चला तिच्यासाठी पण चहा घेऊयात, मग तिला पण घेतला, तिच्यासाठी पण चहा वगैरे घेतला. आणि चला आता आम्ही चहा वगैरे पिऊन घेतो. तर आता टायमिंग सांगते तुम्हाला, चहा वगैरे पिऊस तर साडेदहा वगैरे वाजले. आणि त्यानंतर मला आमच्यासाठी स्वयंपाक पण बनवायचा होता, कारण ह्यांचा पण फोन आला की मी आता येणार आहे म्हणून. तर मी म्हणलं चला मग त्यांना टिफिनमध्ये द्यायसाठी पण होईल आणि जेवण वगैरे करून जातील. तर त्यासाठी ना मला पटकन अशी भाजी बनवायची होती काहीतरी. तर इथे मी मुगाची डाळ घेतलेली आहे आणि ही मी अंदाजानंच घेतलेली आहे. तर ती भिजत ठेवली मी. त्यानंतर इथे थोडंसं गव्हाचं पीठ घेतलं एक वाटी, त्यावर दोन ते तीन चमचे कढीपीठ टाकलं, नंतर थोडीशी हळद टाकली, चवीनुसार मीठ, लाल तिखट, एक बारीक केलेलं लसूण टाकलं आणि जिरा पावडर आणि धने पावडर थोडंसं टाकलं. त्यानंतर ना त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकली. आता आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, छान असं बॅटर वगैरे बनवून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून, एक एकदाच पाणी टाकायचं नाही आहे, थोडं थोडं करून टाकलं ना तर व्यवस्थित ते बॅटर बनतं. त्यामध्ये जे काही लंग्स वगैरे असतात ते सगळे हे होऊन जातात आणि छान बॅटर बनतं. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने बनवून घेतले. आणि आज मी पिल्लूसाठी बनवणार आहे मस्तपैकी गव्हाच्या पिठाचे धिरडे. तर एकसारखं खाऊन खाऊन बघा मुलं पण खूप कंटाळून जातात. आणि सकाळी ना मी चहा वगैरे घेतला त्यावेळेस पिल्लूला मी ॲपल वगैरे खायला दिलं थोडंसं. तसं तर त्याला आवडत नाही ॲपल, पण मी थोडं थोडं एक एक फोड वगैरे त्याला खायची सवय लावते, तर तो खातो मग. आणि इथे मस्तपैकी तव्यावर असं छोटे छोटे मी धिरडे बनवून घेणार आहे. मुलांना बघा कसं एकदम मोठं दिलं ना तर ते पूर्ण खराब करतात आणि तसं खेळत खेळत खातात पण थोडंसं, पण असे छोटे छोटे दिल्यावर ना छान वाटते, त्यांना खायला पण आवडतं. आणि पिल्लूला खायला दिलं तोपर्यंत पतिदेव पण घरी आलेले आहेत.
किती उशीर केला यायला?
उशीर झाला, ट्रेन होती.
मी स्वयंपाक नाही केलाय, पण शिव काय करूच देत नाही.
तर आता ह्यांनी घरी आले होते आणि माझा स्वयंपाक वगैरे झाला नव्हता, त्यामुळे मग ह्यांना मी वडापाव घेऊन यायला सांगितलं होतं नाश्त्यासाठी, तर ह्यांनी घेऊन आलेले आहेत. पण आता मला भाजी पण बनवायची आहे, त्यासाठी मग पटकन मी किचनमध्ये आले. मी म्हणलं कसं वडापाव वगैरे खायच्या आधी भाजी बनवायला टाकली तर तोपर्यंत होऊन जाईल, त्यामुळे तर कुकरमध्ये तेल टाकलं, जिरे टाकले, मोहरी टाकली थोडीशी, दोन मिरच्या टाकल्या, लसणाच्या पाकळ्या टाकल्या आणि त्यानंतर मुगाची डाळ टाकलेली आहे. तर मिरच्या कमी यासाठी टाकल्या कारण आरू खूप जास्त तिखट नाही खात, नॉर्मल खातं त्यामुळे. त्यानंतर त्यामध्ये डाळ टाकलेली आहे, छान असं मिक्स करून घेतलं, पाणी टाकलेलं आहे जेवढं लागेल तेवढं. तर इथे मी एक दीड ग्लास एवढं पाणी यूज केले. त्यानंतर वरतून मस्तपैकी कोथिंबीर सोडले. आता ना आपल्याला कुकरला दोन ते तीन सिट्ट्या करून घ्यायच्या. तसं तर दोन सिट्ट्यामध्ये छान अशी बनते डाळ.
तर आता कुकर वगैरे लावलं, त्यानंतर इकडे बघू इथे बघू शकता मस्तपैकी गरम गरम वडापाव ह्यांनी घेऊन आलेले आहेत आणि हे ना कल्याणवरून आणलेत त्यांनी. आम्ही तिथून नेहमी घेतो, तिथूनच आणलेत आणि तिथले खूपच छान असतात, मला खूप आवडतात. तर चला आता आम्ही वडापाव वगैरे खाऊन घेतो, तुम्ही पण या वडापाव खायला.
तर मला आज स्वयंपाक करायला उशीर झाला, त्यामुळे मग ह्यांनी येताना ना वडापाव वगैरे घेऊन आले. तर
तर आता आमचा नाश्ता वगैरे करून झाला आणि इथे तुम्ही बघू शकता मस्तपैकी मी डाळ मिरचू बनवलं. त्यानंतर ह्यांचा टिफिन वगैरे पॅक केला आणि इथे पिल्लू मोबाईलसाठी रडत होता, पण मी त्याला मोबाईल दिला नाही, कारण बघा एकदा मुलांना सवय लागली ना मग तो परत मला मोबाईल देतच नाही आहे त्यामुळे, आणि उगी डोळे पण खराब होतात. तर म्हणलं नको बाबा, तर मग पिल्लूला मी तसंच खेळवलं थोडा वेळ. तर हा जो डॉगी आहे ना ह्याचं नाव आहे कालू, जे आमच्या नेबरचा आहे. तर त्याला ना मी तोच वगैरे देते दररोज, तर दररोज तो आरूचे पप्पा कामाला जातात ना त्याच टायमिंगला येतो.
डॉग कुठे? हम्म?
तर आता कालूला तोस वगैरे दिले आणि आता माझं घरातलं सगळं काम बाकी होतं म्हणून मग पटकन इकडे आले. आणि आज सकाळी ना मी मशीन वगैरे पण लावली नाही. तर आता सुरुवातीला सगळे कपडे मी भिजत ठेवलेले आहेत आणि त्यानंतर सकाळी बघा ह्यांनी कामाला गेल्याच्या नंतर, मुलं शाळेत गेल्याच्या नंतर मग असा पसारा इकडे तिकडे पडलेला असतो आणि तोपर्यंत ना आरू पण स्कूलमधनं आला, तर सगळे कपडे वगैरे मी भिजत ठेवले. त्यानंतर घरातला सगळा थोडाफार जे इकडे तिकडे पसारा पडला होता ते सर्व मी आवरून घेतला. आणि सकाळी दहाच्या नंतरची माझी ही सगळी कामं असतात बघा. ह्यांनी कामाला गेल्याच्या नंतर मग सुरुवातीला घर आवरायचं, त्यानंतर सगळा घरातला केरकचरा काढायचा, म्हणजे झाडून वगैरे मारून घ्यायचं. तर इथे मी आता झाडू वगैरे मारत आहे आणि आरू स्कूलमधनं आलेला आहे, तर मला ना आज कामाला पण थोडंसं लेटच झालं. आता टायमिंग सांगते तुम्हाला, आता बारा वाजलेले आहेत. तर मी म्हणलं जाऊ दे आता काय कामाचं आज मी टेन्शन घेणार नाही आहे, उशीर झाला तर होऊ देणार आहे, कारण दररोज दररोज बघा एकच आपलं रुटीन असतं आणि त्यामुळे ना कधीतरी मग आपल्याला असं दमायला होतंच. तर दररोज तर माझी कामं बघा बारा साडेबारा वाजेपर्यंत सगळी होतात, झाडू पोछा वगैरे, पण आज खूपच लेट झालेला आहे. आरू पण बारा वाजता स्कूलमधनं आला, तर तर मी म्हणलं आता असो थोडंसं रिलॅक्समध्येच काम करूयात, जास्त टेन्शन वगैरे घ्यायला नको. तर आणि आज ना एकदम आळस आल्यासारखा आला होता बघा. तर मग त्यामुळे मी काय केलं, माझ्या दुसऱ्या मोबाईलमध्ये मी गाणे वगैरे घरामध्ये लावले आणि काम करायला सुरुवात केली. तर जेव्हा पण बघा आपल्याला असं काम करायचं कंटाळा आला ना तर काय करायचं, जर तुम्हाला भजन वगैरे आवडत असतील ना तर मग छान असे भजन लावायचे, किंवा मग जर तुम्हाला असे जुने गाणे वगैरे आवडत असतील तर ते लावून ठेवायचे मोबाईलमध्ये आणि काम करायचं. त्यामुळे काय होतं बघा, आपलं कधी काम होतं आणि संपतं ते आपल्याला कळतसुद्धा नाही. फक्त एवढं आहे की सॅड सॉन्ग लावू नका, नाहीतर मग काम करायच्या ऐवजी जास्त आळस येईल, तर <laughs> त्यामुळे सांगते. तर म्हणून मग मी ना मस्तपैकी किशोर कुमारचे मला गाणे खूप आवडतात, तर मग मी त्यांचे मस्तपैकी मोबाईलमध्ये गाणे लावले लता मंगेशकरचे आणि किशोर कुमारचे, आणि छानपैकी मी आता गाणे एन्जॉय करत करत आपलं काम वगैरे करत आहे. तर इथे बघू शकता घरामधलं सुरुवातीला हॉल वगैरे आवरून घेते, कारण जर घरात लहान मुले असतील ना बघा तर क्लिनिंग घरामध्ये असणं खूप गरजेचं आहे. कारण आमचं बघा आता पिल्लू दोन वर्षाचं आहे, तर तो काय करतो, खाली काही पडलं ना त्याला मी शिकवते, सांगते की खालचं काही घ्यायचं नाही, तोंडात घालायचं नाही. पण जेव्हा मी इकडे किचनमध्ये येतो ना तर एखाद्या वेळेस तो काही पण घेतो आणि तोंडात घालतो. त्यामुळे मग माझी जी फर्स्ट प्रायोरिटी असते ना ती कामाची, ती म्हणजे घरातलं झाडून काढणे. तर सुरुवातीला त्यामुळे मी झाडून काढून घेतलं, त्यानंतर किचनमध्ये आले आणि किचनमध्ये भरपूर असा पसारा असतो स्वयंपाक केल्याच्या नंतर सकाळी, तर एक एक करून ते सगळं मी आवरून घेतलं. त्यानंतर जे काही सामान वगैरे भरायचं राहिलं होतं ते भरून घेतलं. नंतर शांतपणे थोडं पाच मिनिट पाणी वगैरे पिलं आणि काम करताना ना मी थोडासा असा गॅप वगैरे घेते, त्यामुळे काय होतं आपल्याला एकदम आळस येत नाही कामाचा. तर प्रत्येक काम केल्याच्या नंतर थोडंसं बसून पाणी वगैरे पित असते, त्यामुळे आपले बॉडी पण जास्त डिहायड्रेट होत नाही. आणि पाणी आपण असं सारखं पिलं ना तर त्यामुळे आपल्या शरीरातले जे काही टाकाऊ पदार्थ वगैरे असतात ना ते सगळे निघून जातात आणि त्यामुळे पाणी पिल्याला खूप चांगलं असतं. थोडं थोड्या वेळानं आपण नेहमी पाणी प्यायला पाहिजे. तर चला पाणी वगैरे पिलं, नंतर किचनमध्ये आले आणि इथे बघू शकता जेव्हा पण मी असं किचनमध्ये काम करते ना, शिव माझ्या आजूबाजूलाच खेळत असतं. आणि पहिले काय करायचे, मी त्याला फोन वगैरे द्यायचे आणि काम करायचे, पण आता मी त्याला मोबाईल देणं टोटली बंद केलेलं आहे. कारण घरून बघा आता माझा ब्लॉग वगैरे माझ्या आई वगैरे बघते, आई म्हणते ते काही पण कर, कामाला उशीर झाला तरी चालेल पण त्याला मोबाईल देऊ नकोस. आणि मला पण हे बरोबरच वाटते, कारण एकदा तो मोबाईल बघायला लागला ना बघा तो मग खूप चिडचिड करायला लागतो. आणि नॉर्मली मोबाईल वगैरे नसेल ना तर तो खूप छान खेळतो, बोलतो, गप्पा मारतो, म्हणजे असं खेळतो माझ्यासोबत, आयुषसोबत. तर मी म्हणलं त्यामुळं नकोच बाबा, थोडंसं तंग केलं तर कर, पण मोबाईल देणार नाही. तर म्हणून मग आजपासून मी त्याला मोबाईल पण देणं बंद केलेलं आहे. आणि त्यामुळे काय होते, तो शांत राहतोय, चिडचिड पण करत नाही आहे. तर बघा तुम्ही पण हे नोटीस केलेलं आहे की जेव्हा पण आपण मोबाईल वगैरे देतो मुलांना त्यावेळेस मुलं चिडचिड करतात. मला तर असं वाटतं की करतात म्हणून. तर त्यामुळे मग आता त्याची मोबाईलची सवय पूर्णपणे मला कमी करायची आहे आणि हे एकदम होणार नाही आहे, तर हळूहळू मी त्याला सवय लावे लावत आहे. आणि असो थोडंसं मला तो परेशान करते पण ठीक आहे, त्याच्यासोबत बोलून त्याच्यासोबत म्हणजे तो जवळ असला ना मला काम करायला पण खूप छान वाटतं, म्हणजे होऊन पण जातं काम त्याच्यासोबत गप्पा मारत मारत कधी. तर असो.
आता सर्व भांडे वगैरे मी घासून घेतले आणि आता सगळे धुवून वगैरे घेते. त्यानंतर आता कपडे पण मशीनला लावायचे आहेत. तर सुरुवातीला आता किचनची सगळी कामं करायची आणि मग बाकीचे सगळे कामं वगैरे करायचे आहेत. तर चला आता सगळी भांडे वगैरे घासून घेते. तर आता ना मी सर्व भांडे वगैरे घासून घेतले आणि त्यानंतर ना सिंकमधलं सगळं खरकट वगैरे मी काढून घेतलं आणि सिंक पण व्यवस्थित घासून क्लीन केलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता गॅस शेगडी वगैरे सगळं मी क्लीन केलं आणि इतकी भांडी पडतात ना आमच्या घरी, काय सांगू. तर सगळी भांडी वगैरे पण मी घासून घेतलेली आहे आणि तुम्ही ते बघू शकता जेव्हा आपलं असं किचन क्लीन असतं ना तेव्हा किती छान वाटतं नाही का. तर चला आता हॉलमधलं पण मी सर्व आवरलं आहे, घरातमध्ये पोछा वगैरे पण मी मारलेला आहे आणि आता फक्त माझं एकच काम बाकी आहे, ते म्हणजे मशीनला कपडे लावणं. दररोज लवकर कपडे होतात पण आज खरंच खूपच लेट झालं. असो, तर आता ते पण मी काम करून घेते.
आज आहे ॲनिव्हर्सरी आमची, मॅरेज ॲनिव्हर्सरी. तर मी म्हणलं चला आपण महादेवाचे दर्शन घेऊन येऊयात. तर आता नऊ वाजलेले आहेत, तर चला आता आधी जाऊन येतो मंदिरात. तर आता आम्ही सर्वांनी आवरले आणि पिल्लूनं बघा आज किती लवकर रेडी झालाय जायचे म्हणून. आणि इथं ह्यांचं पण आवरून झालं. चला जायचं आता, चल.
तर आता आम्ही महादेवाच्या मंदिरात जात आहोत आणि बघा असं कोणाचाही घरी बड्डे वगैरे असला ना किंवा मग ॲनिव्हर्सरी वगैरे तर सुरुवात ना आम्ही देवाच्या दर्शनापासून करतो नेहमी. तर त्यासाठी मग मी म्हणलं चला आधी आपण दर्शन करून येऊयात आणि त्यानंतर मग आपली घरची कामं तर दररोज आहेत, ती काही संपणार नाही आहेत. तर चला आता दर्शन वगैरे घेतो आम्ही.
चला.
तर आता आम्ही मंदिरामध्ये आलो आणि इथे बघू शकता पिल्लू कसं पाया पडत आहे आणि आम्ही त्याला म्हणलोसुद्धा नाही तरीसुद्धा ते मनानेच करतो. तर असं म्हणतात ना बघा, मुलं आपल्याकडूनच शिकतात प्रत्येक गोष्ट आणि तसंच आपण जसं करतो तसंच मुलं अनुकरण करतात. तर इथे बघू शकता तुम्ही, जसं आम्ही मी दररोज सायंकाळी देवाला दिवा वगैरे लावते, पाया पडते आणि पिल्लूही माझं बघून तसंच करायला लागतो आणि खरंच खूप छान वाटलं की त्याला आता समजतं सगळं. तर बाळानं पण बा पाया वगैरे पडला तिथे. त्यानंतर इथे बाप्पाचं आम्ही छान असं दर्शन घेतलं आणि इथे आयुषचे पप्पा म्हणले तुमच्या दोघांचाही मी फोटो वगैरे काढतो बाप्पासोबत. तर मग त्यांनी फोटो वगैरे काढले. त्यानंतर मग त्यांनी दर्शन वगैरे केलं आणि एकाच मंदिरामध्ये ना असे दोन तीन मंदिर आहेत तिथे. तर सुरुवातीला बाप्पाचं दर्शन होतं, त्यानंतर मग विठ्ठल रखुमाईचं आणि नंतर महादेवाचं, असे तीन एक सलग मंदिर आहेत. तर आता इथं विठ्ठल रखुमाईचं आम्ही दर्शन वगैरे घेतलं आणि मी अगर अगरबत्ती वगैरे घरून आणले होते. तर मग सर्व देवाला मी अगरबत्ती वगैरे लावली आणि पिल्लूला ना खूपच गडबड होत होती महादेवाच्या दर्शनाची, तो सारखा बोलत होता मग मी चल इकडे. आणि कारण त्याचे पप्पा ना दर सोमवारी त्याला घेऊन मंदिरामध्ये येतात आणि खरंच त्यामुळे मग पिल्लूला पण सवय वगैरे लागलेली आहे.
जय कर, जय कर.
तर इथे बघू शकता तुम्ही पिल्लू कसं महादेवावर दूध वगैरे अर्पण करत होतं आणि राहिलेलं दूध तो स्वतःच पित होता. तर असो लहान आहे, त्याला ना समजत नाही एवढं, त्यामुळे मग तर त्याचे पप्पा म्हणाले अरे तो पितोय, म्हणलं असू द्या, त्याला लहान आहे, त्याला काही कळत नाही एवढं. तर सुरुवातीला आम्ही देवाला वगैरे अर्पण केलं होतं आणि त्यानंतर थोडंसं उरलेलं पिल्लूनं पिलं.
जो ताली वाजव.
तर चला लहान मुलांमध्येही देवच असतो असंच आपण म्हणतो. <laughs> तर त्यानंतर इकडेही नदीच्या काठेला ना, म्हणजे आमच्या इकडे खूप मोठी नदी आहे.
असं घेऊ समोर.
तर जी नदी आहे ना त्याच्या आत म्हणजे तुम्ही कसं कसं सांगू मी, हां तर जी नदी आहे ना त्याच्या बाजूलाच लागून अजून एक मंदिरामध्ये छोटंसं महादेवाचं मंदिर आहे. इथे तर खरंच खूपच छान वाटतं.
नदीला किती पाणी आलो, एकदम भरून गेले, एवढं तर पाणी नसतंय है ना.
मग तिथे पण दर्शन वगैरे निवांत घेतलं. मध्ये कसं थोडंसं महादेवाची साफसफाई चालू होती, त्यामुळे मग बसून एकदम दर्शन घेता आलं नव्हतं. पण इकडे इकडल्या मंदिरात छान असं आम्ही दर्शन घेतलं आणि इतकं छान वाटत होतं ना मंदिरामध्ये आल्याच्या नंतर, एकदम प्रसन्न वाटतं इथे आल्याच्या नंतर.
कुठे?
आणि जेवढे काही तुमचं टेन्शन बिन्शन असेल ना सगळं तुम्ही विसरून जाल, इतकं शांत असं नदी वाहताना पाहताना आणि पाऊस बाहेर येत आहे, म्हणजे खूपच छान वातावरण होतं.
कपाटमध्ये.
त्यानंतर दत्तात्रेयचं एक मंदिर होतं, मग तिथे पण आम्ही पाया वगैरे पडलो देवाच्या. आणि इथे मस्तपैकी घरी आल्याच्या नंतर मी ह्यांच्यासाठी पोहे बनवले आणि त्यानंतर त्यांना पोहे वगैरे दिले.
मी मी नील पेंट लावले म्हणून पिलूला लावायचं होतं. पिलू हात दाखव, असं दाखव.
आणि इथे बघू शकता तर किती दिवस झालं मी ते नेलपेंट पण लावायचं विसरून गेले होते. तर फायनली आज मी म्हणलं चला ॲनिव्हर्सरी म्हणून थोडा फोटोज वगैरे काढायचे तर जरा नेलपेंट वगैरे लावूयात. आणि माझं बघितलं की पिल्लू म्हणलं मम्मा मला पण लावायचे, आणि तो ऐकतच नव्हता म्हणून मग त्याला लावलं आणि लगेच मग म्हणतो मम्मा हे काढ आता. तर आता मी म्हणलं बाबा ते काही निघत नाही, तर मग थोड्या वेळ त्याला खेळवलं आणि मग तो विसरून गेला मग तो नेलपेंट वगैरे. तर इथे मी आता खीर बनवत आहे. तर नवरूबाला ना खीर खूपच आवडते, तर म्हणलं चला आज त्यांच्यासाठी बनवूयात. तर सुरुवातीला ना तांदूळ मी भिजत ठेवले होते एक अर्धा तास, तर ते मी मिक्सरमधून बारीक करून घेतले. त्यानंतर इथे एक अर्धा लिटर दुधाचं पॅकेट मी कढईमध्ये टाकलं. नंतर इलायची आहे ना ते अशा पद्धतीने फोडून घेतली बारीक, त्याचं पावडर केलं आणि त्याचे जे साल असतात ना ते मी चहापत्तीच्या ह्याच्यात टाकून ठेवले. त्यामुळे बघा ते वेस्ट पण होत नाही आणि चहामध्ये पण त्याचा इलायचीचा एकदम म्हणजे सुगंध येतो. तर चला आता दुधा दूध गरम झालं, त्यानंतर त्यामध्ये मी इलायची पावडर टाकलं. तर आता साईड बाय साईड मी वरणाला फोडणी पण देऊन घेतली आणि इथे ना तडका पॅनमध्ये मी बारीक कट केलेले काजू बदाम टाकले. छान असे एक चमचा तूप तूप टाकलं त्यामध्ये तडका पॅनमध्ये आणि त्यानंतर मस्तपैकी काजू बदाम सगळे तुपामध्ये फ्राय करून घेतले. इथे बघू शकता दूध गरम झालं होतं, इलायची पावडर मी त्यामध्ये आधीच टाकली होती.
आपा देऊ.
त्यानंतर मी यामध्ये ना जे तांदळाचं पीठ आपण मिक्सरमधून काढून घेतले ते पण यामध्ये टाकलं आणि ते छान असं शिजल्याच्या नंतर मग त्यामध्ये आता आपण टाकणार आहोत काजू बदाम. काजू बदाम देखील टाकले आहेत. तांदूळ छान असे शिजत आहेत. तर आणि लास्टला आपण यामध्ये साखर ॲड करणार आहोत. तर आता तुम्ही इथे बघू शकता छान असे ते तांदूळ शिजले होते. हाताने आपल्याला दाबून असे चेक करायचे शिजले की नाही, तर शिजले होते. त्यामुळे मग मी साखर इथे ॲड केली. तर मी तीन वाटी साखर टाकलेली आहे. आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. तर चला मस्तपैकी खीर बनलेली आहे. आता मी पटकन रेडी होते, कारण मग ह्यांनी येताना केक वगैरे आणणार आहेत ना, तर ते पण आम्ही कट करणार आहोत.
तर आज आहे आमच्या लग्नाचा दहावा वाढदिवस आणि आता आम्ही ते सेलिब्रेट करणार आहोत. तर मी म्हणलं चला तुमच्यासोबत पण शेअर करावं. चला आता आपण केक वगैरे कट करूयात.
तर आता माझा सगळा स्वयंपाक वगैरे झालता आणि ह्यांनी पण आले होते. मग पटकन आम्ही केक वगैरे कट करून घेतला आणि छोटंसं असं ॲनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन वगैरे केलं. आणि इथे ना आयुष माझ्या गालाला केक लावत होता. मी म्हणलं नको बाबा, आम्हाला थोडेसे फोटो काढू दे, त्यानंतर मग लाव. तर मग आम्ही फोटोज वगैरे थोडेसे काढले सगळ्यांनी मिळून. आणि इथे बघू शकता मग त्यांच्यासाठी मी ताट पण वाढून घेतलं. सिम्पल असंच जेवण बनवलेलं आहे.
आता तर आता ह्यांना जेवायला वाढले, ह्यांनी जेवण करत आहेत आणि आता मी कॅमेरा तिकडे घेऊन जाणार नाही आहे, कारण कसं त्यांनी जेवण करत आहेत म्हणलं शांतपणे त्यांना जेवू द्यावं, कारण कसं बघा डायरेक्ट आपण कॅमेरा नेला थोडंसं ऑकवर्ड वाटतं, त्यामुळे मी म्हणलं जाऊ दे त्यांना आरामात जेवण करू देऊया. आणि मी तुम्हाला इथं खीर टेस्ट करून सांगते. रेड रेड वाटी, <laughs> red red sari, same matching matching केलं आहे सगळं. तर चल खीर टेस्ट करून सांगते कशी झाली. हम्म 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 वाव, कसली भारी झाली. मी नेहमी करते ना त्यापेक्षा पण खूप छान झाली. आणि चला आता इथेच व्हिडिओचा एंड करते. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब देखील करा. आणि तर प्लीज तुम्ही ना सर्वजण, तुम्ही सगळेजण व्हिडिओ पाहता, मला माहिती आहे तुम्ही पाहता, पण तुम्ही व्हिडिओला लाईक नाही करत तर प्लीज लाईक करत जा. तुमच्या एका लाईक मिळून मला थोडंसं मोटिवेशन मिळतं अजून ब्लॉग बनवण्यासाठी. तर चला भेटते एका नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much watching, bye.